नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
Hindu धर्माविषयी अपशब्द बोलणारे काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीतर्फे लातूर शहरातील महात्मा गांधी चौक येथे जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा सर, आज आपण जे गांधी चौकामध्ये आंदोलन केलेलं, काय विषय आणि कशाचं आंदोलन?
काल संसदेमध्ये राहुल गांधी यांची पक्षविरोधी नेता म्हणून पहिल्यांदा भाषण करत असताना त्यांनी भारतीय जनता पार्टीचा द्वेष करण्याच्या ऐवजी त्यांनी पूर्ण Hindu समाजाला हे हिंसक आहेत, द्वेष्टा आहेत आणि हे नेहमी हिंसा करतात असं विधान केलेलं आहे. ते बोलण्याच्या अगोदर त्यांनी पूर्ण भारतामधील सर्व भारतीयांचा त्या ठिकाणी अपमान केलेला आहे, Hindu समाजाचा अपमान केलेला आहे. आणि आज त्याचा निषेध म्हणून भारतीय जनता पार्टी लातूर शहर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही गांधी चौक इथे आज निषेध व्यक्त करत आहेत. आणि आमच्या जिल्ह्याच्या वतीनं ही मागणी असणार आहे की राहुल गांधींनी जर या वक्तव्याबद्दल माफी मागितली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर करणार आहोत. त्याची सुरुवात लातूर शहर जिल्ह्यापासून होईल. आणि तसेच आमची अजून एक मागणी असणार आहे की राहुल गांधीचं हे जे दुर्लक्षित त्यांचं हे जे वाक्य आहे त्याच्यावर जर त्यांनी माफी मागितली नाही तर त्यांचं आमची मागणी असते की त्यांची सदस्यत्व त्यांचं रद्द करण्यात यावं अशी आमची मागणी असणार आहे. आणि त्यांनी लवकरात लवकर सर्व Hindu समाजाची राहुल गांधींनी माफी मागितली पाहिजे. राहुल गांधींनी जे आज ते वक्तव्य केलेलं आहे त्याच्याबद्दल जर त्यांनी माफी मागितली नाही तर आमचं हे फक्त आज आम्ही फक्त निषेध व्यक्त केला आहे. जर त्यांनी माफी मागितली नाही तर याचं स्वरूप खूप मोठ्या आंदोलनामध्ये आम्ही करणार आहोत आणि लातूर शहर जिल्ह्याच्या वतीनं खूप मोठं आंदोलन या ठिकाणी होईल.
राहुल गांधी मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद.
हिंदुस्तान हिंदुओं का नहीं किसी के बाप का.
हिंदुस्तान हिंदुओं का
नहीं किसी के बाप का.
हिंदुस्तान हिंदुओं का
नहीं किसी के बाप का.
लोकसभेमध्ये आपल्या भारताचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी एक Hindu समाजाविषयी एक आक्रोश पसरवणारे एक वक्तव्य केलेलं आहे. ते म्हणतात की या ठिकाणचे Hindu ही काय भारतीय जनता पार्टी म्हणजे हिंदूची पार्टी नाहीये. तुम्ही पक्षाविषयी तुम्ही जरूर बोला, पण एखाद्या समाजाच्या भावना दुखवण्याविषयी जर बोलत असाल तर या राहुल गांधीला आम्ही भारतीय जनता पार्टी ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी पुरवल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. आणि राहुल गांधीला पुन्हा एकदा मी इशारा देतो, आपण विरोधी पक्षातील नेते म्हणून आपल्याला जशास तसे उत्तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही देण्यासाठी सक्षम आहोत. आज आम्ही या ठिकाणी लातूरमध्ये आमचे संघटन मंत्री प्रवीणजी सावंत, शिरीषजी कुलकर्णी, आपले या ठिकाणी विक्रमकर साहेब, सर्व भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही राहुल गांधीला जोडे मारो आंदोलन केलं.
Hindu समाजा एवढा सहिष्णू समाज, करुणा दया करणारा समाज ह्या देशात नाही, जगात कोणी नाही. आणि राहुल गांधी अशी भाषा कशी वापरू शकतात? खरं तर ह्या प्रत्येक हिंदूचा या ठिकाणी अपमान झालेला आहे. राहुल गांधींनी जाहीर Hindu समाजाची माफी मागितली पाहिजे अशी भारतीय जनता युवा मोर्चाची पूर्ण देशभरात मागणी आहे.